गरीब परिस्थिती होती, गरीब परिस्थिती शिकलो. माझ्या आईनं कष्ट करून लोकांच्या शेतात निंदायला गेली आणि मला शिकवलं. तर लहानपण फार चांगलं होतं. आम्ही सहा भावंड खूप छान राहायचे. आज बंगला, गाडी, मग सगळी आर्थिक परिस्थिती तंदुरुस्त चांगली आहे, बिलकुल सगळ्या गोष्टी बरोबर आहे. पण ते जे खेड्याचं प्रेम आहे ते नाही आज. आणि म्हणून मला ते लिहा वाटत होतं.
तुमची कविता झाल्यावर.
बरं, बरं, बरं. कविता लिहिलेली आहे. ती अशी आहे. आम्ही होतो लहान तर कसं दना दना वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. माय बाप आम्ही भाऊ कसे एकोप्यान राहू, माय बाप आम्ही भाऊ कसे एकोप्यान राहू. बसलाची आले दुसऱ्याची वाट पाहू, एक बसलाची आले दुसऱ्याची वाट पाहू. एक दाखला माझ्या मनामंदी दाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे, त्याची आठवण येती अंगावर काटे.